आज पहिल्यांदाच अशा घटना घडलेल्या आहेत की पक्षानं जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः नगराध्यक्षपदाचा उमेदवार देण्यासाठी आज मुलाखती घेण्यासाठी इथं आलेले आहेत आणि त्या ते अनुषंगाने त्यांनी मुलाखती घेतलेल्या आहेत आणि त्यांनी स्पष्ट शब्दात जाहीर केलेला आहे की दोन तीन दिवसात जनसामान्य मा माणसांकडनं काय अहवाल येतो त्यावर ते त्यांनी पक्षाचा उमेदवार ठरवणार आहे गेले साडेसात वर्ष आपण होता लग्न पेक्षा आता पुन्हा आपण इच्छुक आहात तर काय वाटतं संधी मिळेल पक्ष असं वाटतं नक्कीच मला असं वाटतंय कारण गेले साडेसात वर्ष आम्हाला भाजपनं शहराच्या विकासासाठी भरपूर निधी दिलेला आहे कोणताही हात आकडता न घेता आणि त्याच्याच आधारावर भरपूर शहराची कामंही झालेली आहेत आणि साडेसात वर्षाचा अनुभव बघता काम बघता पक्ष मला नक्कीच संधी देईल अशी अपेक्षा आहे प्रलयाच्या बालकांना संधी दिला जातो असं बोललं जातं त्यांचं तुम्हाला आव्हान वाटत आव्हान कोणाच का वाटावं आपलं काम बोलणार आहे माणसांच्या मनात आपण किती आहोत हेही आपल्याला आजमावण्याची ही आप संधी आहे मला माहिती नाही समोरचा विरोधी किती प्रबल आहे किती नाही फक्त आपण सध्या आपली उमेदवारी कशी टिकवता येईल आपण कसा लढा द्यायचा लढायचं तर आहे